तुम्ही तमाशामध्ये अध्यात्म नेलं, पण तुम्ही अनेक अभंग सुद्धा तमाशामध्ये गायले ना?
होय, अनेक अभंग.
हां.
म्हणजे पंढरीचा पांडुरंग या अभंग झालाच, तुम्हाला सांगतो मना नाही, भक्ती पांडुरंगाची केली पाहिजे कशी, त्यावर अभंग.
हो.
असा वर्णवर्ण भक्ती करून देव पावत नाही. देवासाठी अंतःकरणात तळमळ असली पाहिजे, तळमळीनेच भक्तीला मिठी मारली पाहिजे, तरच तो पांडुरंग उघड्या डोळ्यानं आपल्याकडे बघल.
हो. हो.
बघल म्हणजे काय, तो भेटायला येणार नाही, निदान त्यातला थोडासा पुण्याचा साठा तिथे येतोय, तो आईवडिलांच्या सेवेत.
म्हणजे तुम्ही अभंग तर गायले, स्वतःचे रचलेले अभंग गायले, स्वतःच्या रचना सगळ्या सादर केल्या.
होय होय,
संतांचे अभंग कुठले पण गायले ना तुम्ही?
भरपूर गायले.
हो.
आवडीने भावे हरिनाम घेशी, तो अभंग म्हणत होतो.
वगनाट्यात म्हणत होता?
मग ते बुवा होऊन गेलं म्हणजे आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
हां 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 हां.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत आहे, पती लक्ष्मीचा जाणत आहे. जशी स्थिती सकळ जीवांचा करतो सांभाळ, आपल्या एकट्यासाठी आहे का, सगळ्यांचा सांभाळ करणारा तो भगवंत आहे.
हो हो हो.
पांडुरंग विटेवर उभा राहिला. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलिले ऐसे नाही, तुझं मोकलिले ऐसे नाही. जैशी स्थिती आहे तैशा परी आहे. माणसानं जशी स्थिती असेल तसं राहिलं पाहिजे ना, आनंद मानला पाहिजे.
तसे राहावं. हो.
जर स्थितीचं दुःख घेतलं तर तो माणूस जास्त दिवस जगत नाही.
खूप बापू म्हणजे तुम्ही हां.
सुखात काम करत असताना दुःखाकडे बघून हसलं पाहिजे. दुःख ज्या वेळेला आलंय त्यावेळेला सुखाकडे बघायचं, सुखाकडे बघून हसायचं. जैशी स्थिती आहे तैशा परी आहे, कौतुक उतुप आहे संचिताचे.
हम्म.
आता कौतुक संचिताचं म्हणजे जे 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 लिहिले संचिती ते न ते सुखे कल्पांती. परमेश्वरानं आपल्या नशिबात काय लिहिलंय त्याचं कौतुक करत बघत बस. दुःख आलं जय जय रामकृष्ण, सुख आलं जय जय रामकृष्ण, असं कर की तुझं सुख दुःख कुणीकडे पळून जाईल आणि तू सुखी राहशील.
वा वा वा.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला, हरिकृपे त्याचा नाश झाला. आता विचार करा, हरीच्या कृपेनं नाश होतोय बाबा असा, आणि नाश होऊ दे म्हणून होत नाही.
हम्म.
त्यानं तळमळीनं भक्ती केली पाहिजे. भोग प्रारब्धाचा आहे तो नाश नाश पावला पाहिजे आणि तिथं संचित आलं पाहिजे चांगलं, त्यासाठी भक्ती. आणि ती भक्ती बी जीवाभावानं, आणि केवळ टाळ कुठून भक्ती होत नाही.
हो.
एकमेकाचा सहाय्य करू अवघा सुपंथ धरू, एकमेकाचं प्रसंग जाणलं पाहिजे. आता दोस्त एखादा किंवा गरीब एखादं व्याकुळ होतं पोटात अन्न नसल्यामुळं, त्याला तातडीनं तिथनं काही हॉटेलात न नेऊन त्याच्या पोटाला द्यायचं.
हम्म.
आता एक उदाहरण आहे तुम्हाला माहिती, तिथं यात ज्योतिबा डोंगरावर तुम्हाला सांगितलं तिथं दोघं जण भक्त आहेत.
हं, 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 हं.
भक्त म्हणजे अण्णा
<laughs> हां, बापू आले म्हणले की.
अण्णा बापाला. मग मी त्याला एकाला 100 50 रुपये द्यायचं, एकाला 50 रुपये द्यायचं, आणि त्या दोघांच्या मध्ये बसायचं. मग अण्णा सरकार साहेब, मग ते लांब असलं तर मला ओळखते ते, आलं बापू आलं बापू, अजून आहे तिथे, आलं बापू आलं बापू.
हां.
पण ती काय मुलं जवळ मग त्याला द्यायचं.
त्यांना जवळीक केलं तुम्ही, जवळ केलं.
आता तुझा एक हात मोडला आहे, तू ही कर, तुला जरा पाय चांगला आहे, तू जरा फिरून भीक मागून आणून ह्याच्या पोटाला घालत जातो त्या दुसऱ्याला.
हां.
नाही मग चालायच नाही, बळण म्हणजे आंगळा होऊन बळण बसलेला असतो.
हां, हां.
आणि त्याच्यापेक्षा मला पैसे कसं जायचं कसं जास्त मिळतील असं. मग ती पैशाचं बघितलं त्यांचं, एकदा 100ची नोट दिली आणि
हां.
एकालाच दिली.
एकालाच दिली, आणि त्यातलं 50 रुपये म्हटलं त्याला दिली, असं सांगून मी गेलो पुढं.
हं.
नाही म्हटलं 50च दिल्या, नाही ते 50च दिल्या. मग देवाला याडा घालून परत आलं तर ती 100 दिले ते, ते म्हणते नाही 50च दिले ते. आणि मग तिथं जरा पारभर उभा राहिलो, अरे का भांडत आहे? मग बापू तुम्ही किती पैसे दिले ते? 100 रुपये दिले म्हणून. हां बघा बरं. मग त्यानं मला म्हणते 50च दिले ते, तिकडं आणि पैसे त्याच्यामुळे 100 घेतलं आणि 100 तुला एकट्यालाच असू दे, तुला बाडायचं, तू पोटाला पोट भरून खातोयस आणि त्याला उपाशी मारतो पांगळ्या पांगळ्याला, तुला आता पैसे नाही.
हां. हम्म.
अहो ना बापू, अहो हां ना आज काय बोलू नये, आता पुन्हा आल्यावर. मग तिथूनच ना पुढं घरातून निघताना त्यांच्या पोटाला काय काय लागते ते पिशवीत घालायचं.
हां, हां,
मग नातवासनी म्हणायचं बाबा चला आता गाडी घेऊन देवाला जाऊ.
हं.
मग ते आले की त्याला किंमत त्याला नाही असं द्यायचं. आणि पैसे काय, हा पैसे नाही तर मला पोरं देत नाही, तुम्हाला कुठं
हां.
मी आंधळा झालोय.
मी आंधळा झालो.
हो बापू, खूप सुंदर. म्हणजे तुम्ही खरं तर जाणत्याला किंवा ज्याला गरज आहे त्या गरजवंताला तुम्ही पोटाला घातलंय. तुम्ही खूप मोठं काम करताय.
हां
म्हणजे तुम्ही त्या पांगळ्या मुलांना किंवा त्या आंधळ्या मुलाला खायला तर दिलंच, पैसे तर दिलेच, पण प्रत्यक्ष ते जाणलं आणि त्यांना तुम्ही स्वयंभू पण बनायला शिकवलं. म्हणजे ही खूप मोठं काम आहे बापू.
होय होय
मला एक सांगा की तुम्ही तमाशाची सेवा गेल्या 40-50 वर्षे केली, पण या तमाशा कलेमध्ये तुम्ही सामाजिक प्रबोधन करण्याचं काम मोठं खूप केलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही संतांचे अभंग म्हणजे वारकरी संप्रदायाचा प्रचार सुद्धा ते तुम्ही तमाशातनं केला.
होय केलाय
याच्यासारखं मोठं काम नाही की जे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अण्णा यांनी जे काम केलं आपल्या आयुष्यामध्ये, संत तुकाराम केला आणि अनेक अभंग तुकोबांचे त्या संत तुकाराममधून त्यांनी गायले.
होय
हे जे मोठं काम त्यांनी जे केलं, तशाच प्रकारे तुम्ही स्वतःचे अभंग तर रचलेच, पण याही पलीकडे जाऊन तुम्ही संतांचे सुद्धा अभंग गायले.
होय
याच्यासारखं मोठं पुण्य बाप नाही. म्हणून तुम्हाला आज खूप चांगलं दीर्घायुष्य लाभले आणि तुमच्या कुटुंबाची सुस्थिती सुद्धा खूप चांगली आहे. मराठी तमाशा परंपरेमध्ये तुम्ही 50 वर्ष प्रवास केला.
हां
आज तुम्ही या वयात सुद्धा गेली दिवसभर आज आमच्या बरोबर आहात आणि खूप चांगलं तुम्ही चव्हाण सर आहेत, त्याचबरोबर तुमचे मित्र सुगंध कांबळे की ज्यांनी मराठी तमाशा परंपरेमध्ये तुमच्याबरोबर तमाशा फड काढून आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्ही गेला कुठल्या दुसऱ्या तमाशा फडात तिथं तुमचं एक भावासारखं एक नातं तुम्ही नेहमी सांगता की जे सुगंध कांबळे तुमच्या बरोबर होते त्यांचा अपघाती मृत्यू झालेला तुम्हाला किती अस्वस्थ झालं हे सांगितलं.
हां हां. होय. हां. हां. होय. होय. होय होय. हां.
त्यांचे चिरंजीव पिंटू कांबळे इथं पुढे आहेत.
आहे.
त्याचबरोबर मराठी तमाशा परंपरेमध्ये सध्या सावळची परंपरा ज्यांनी जे आता सध्या चालवतात ते मंगेश सकटही इथं आहेत आणि ते स्वतःचा तमाशा फड चालवतात. तर अशा या माणसांच्या बी.डी. चव्हाण सर तर तुमचे स्वतःचे एक मानसपुत्र आहेत आणि तुम्हाला स्वतःला 1992 साली तुमच्या लहान मुला नुकतीच त्यावेळी मोठी होत होती त्यावेळेला त्यांनी तमाशा फड स्वतःचा पदरमोड करून काढून दिला.
होय. होय. बरोबर.
आता तो नीतीच्या ओघात थांब राहिला नाही, पण प्रत्यक्ष मला असं वाटतं की तुमच्या बरोबर ते आहेत.
होय.
हे सगळं ही आत्ताची या वयात ही ताकद कुठून येते?
ती पांडुरंगाची कृपा, दुसरीकडे ताकद येत नाही. हे असं काय पेटी वाजली किंवा असं काय असलं मग ताकद आलीच बघा. मग ती जीव तोडून वरडायची त्या तिच्यापुरतं. कारण सरस्वती मातेला मी माझी आई समजून तिची सेवा करतो.
हो
मरेपर्यंत माझ्याजवळ कुठं जाऊ नकोस. विचारा की सरांनी विचारलं.
होय, चर्चा होत्या.
हो हो, पण ते आता तुम्हाला एवढं आहे, आता एवढं तुम्ही मागापासून भूक वगैरे काय लागली नाही का तुम्हाला?
नाही नाही नाही, बघ संध्याकाळी जेवत नाही.
हां,
विचार मग
मग काय एवढी 84 वयामध्ये एवढी एनर्जी येत्या कुठनं?
ती पांडुरंगाची कृपा.
हां
अर्धी चपाती जरा दूध खाल्लं की संध्याकाळी जेवूच वाटत नाही.
हां.
मग सरांची मंडळी ग्लास भरून दूध आणून देतो, दूध प्यात झोपा, त्यांच्यावर झोपायचं ते तेवढं दूध प्यायचं आराम कर.
होय, पण हे सगळं आता सगळं एवढं तुम्ही केलं, तमाशा म्हटलं की काही वेळेला व्यसन पण आलं, त्यानंतर ते सुटलं, पुन्हा तुम्ही समाजात वावरला, तुम्हाला आत्ता तुम्ही चांगला आहार घेताय, दूध घेताय, हे सगळं खरं आहे.
अरे होय होय
पण असं कधी ध्यास माणसाचं कसं असतं, जसं वय वाढेल तसं मृत्यूचा ध्यास लागतो त्याला, किंवा पुढं काय वाटतं, मग कुणीतरी आपल्याला न्याहाली येतं, यम वगैरे न्याहाली येतोय असं काय वाटत नाही का?
होय. हे माझं उभ्या आयुष्यात जमलं नाही.
हा
मी एकट्या दिवसा मारतो. मग सरना मी उगाच सांगितलं गमतीनं, म्हटलं आलता म्हटलं येऊन न्यायला रेड्यावर बसून चाबूक काय ना अमुक तमुक.
हा हा हा
मग त्याला विनंती केली, आलाय तसा माघारी जा बाबा, आता तुझं काम नाही अजून, माझं काय तू काम करायचं आहे, काम होऊ दे की मग घेऊन जा.
हा हा हा
तुला सरळवाणी जायचं आहे का तुझ्याकडे बघू, एका काठीत तुझ्या रेड्याचं चारी पाय मोडून टाकीन आणि तुला पळायला मी नेत वर आपला बसलाच रेड्यावर गपचूप जा माघारी.
हा.
का उठतो तू रेडा गेला की माघारी कशाला येतोय माझ्या.
म्हणजे तुम्ही अजून सुद्धा तुमची एक अशी इच्छाशक्ती आहे की अजून आपल्याला काहीतरी करायचं.
हां करायचं म्हणजे एवढं झालं की मग 2 दिवसात येऊ.
हा हां.
समाधान ते जायचं आहे.
अजून कुठंपर्यंत जायचं आहे?
हे असंच आहे, मला पुरस्कार नको, पण ही माझे काय मी आयुष्यभर कष्ट केलेलं, गाणी लिहिली, माझा मागं ठेवून जाय.
हां. मागं ठेवून जायचं आहे. ही जी मीडिया आता आहे आणि जे रेकॉर्डिंग करून ठेवलं जातं, जसे ती यूट्यूब आहे, बँक आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला लोकांना आनंद द्यायला मागं ठेवून जायचं आहे.
हां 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 ठेवून जायचं.
अजून किती दिवस असं जाय वाटतंय तुम्हाला?
अजून अजून लिहायचं थांबत नाही, त्या दिवशी आलो लगेच लिहिलंच.
हां.
पण असं वाटतंय की हे जेवढं आपण केलं आहे, अजून त्या जीवनगाथेत भरपूर आहे.
हो.
आता ती जीवनगाथा माझ्या दोस्ताच्या पोराजवळ पिंटूजवळ देणार आहे मी.
हो.
त्यातले त्यांनी कुठलं झालं कुठलं नाही झालं बघून छाननी करून एखाद्याची चाल आठवण कानावर माझ्या घाल, मी तिकडे तुला सांग. कारण त्याचा आवाज असा आहे की देव आवाजच देवानं त्याला चांगला दिला.
हो.
तुझ्या आवाजात हे सगळं चांगलं दिसणार आहे. शेवटपर्यंत मग जिजाबाईच्या जन्माचा पवाडा आहे, वसंतदादाचा पवाडा आहे, पुन्हा आराराबांचं मृत्यूपद आहे, भरपूर आहे अजून त्यात. काय अभंग आहेत, काही यल्लमाची गाणी बी लिहिलेली आहेत, पण ती प्रबोधन गीतं.
होय काय? हो. हो, हो, हो.
पुन्हा देवांची गाणी लिहिली ती देवा आता आता ह्या बाळूमामाच्या ह्याच्यावर गीत एक लिहिलं होतं,
हो.
दारुड्या नवऱ्याला कंटाळून बाई जाते हो, आणि देवा माझ्या नवरीची दारू सुटना, मेंढऱ्याला काही जात नाही, मी बारकी मुलं घेऊन मेंढरं राखायला जात्या.
हां. हं.
मग त्यावर एक गाणं लिहिलं ते आता एकच चरण म्हणून जातो, ते पुन्हा माझ्या पिंटूला म्हणायला लावणार आहे.
म्हणा. हां. हां.
बाळू मामा माई मला आदमापूरला नेई, बाळू मामा माई मला आदमापूरला नेई, तुझ्या विना मला कोण वाली नाही, गेले मी मामा वाया दारू पायी, गेले मी मामा वाया दारू पायी, हो गेले मी मामा वाया दारू पायी. अशी चार चरण हां सुचली अशी किती लिहिली ती, पण त्यात प्रबोधन.
सुचली तशी गीतं. हां.
मग ती मेंढराला माझ्या कुणी धनी नाही, गेले मी मामा वाया दारू पायी.
बापू, खूप सुंदर की तुम्ही समाज प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. माझं तर असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातला असा एखादा तमाशा कलावंत किंवा शाहीर नसेल की ज्यानं म्हणजे स्वतः संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अण्णासुद्धा यांनी दुसऱ्याची रचलेली गाणी गायली किंवा अभंग तुकाबाचे गायले, खूप मोठं काम केलं.
होय
पण तुम्ही स्वतःचे अभंग रचले, स्वतःची शाहिरी रचली, स्वतः छक्कड रचली, स्वतः पोवाडा रचला आणि स्वतःचं सादरीकरणाला तुम्ही महत्त्व आयुष्यात दिलंय.
आयुष्यात मी आता माझ्या बाबांचा बटावा जावं एक तुकडाचा सुद्धा येत नाही मला, पण माझ्या मारुती वस्तादनं शंकरनं म्हणलेलं मी बटा होयाचा किंवा याचा बा बटा होयाचा पिंटूचा सुगंध कांबळे.
हां. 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 होय.
मग ती बटावाचा निघाला गोडा सजीवला, अबलक गोडा सजीवला छान, तिथं त्यांचीच आरडायची दोघं, तो जमला की तो, तो जमला की तो.
हां. हां.
म्हणजे जुन्या माणसांची त्यातलं काय
ते कसं कसं नव नव बापू, आपल्या कोणा जरा म्हणून दावा जरा थोडा, किती थोडं येईल तेवढं.
आज कुठलं येत नाही.
हां.
बरं हा.
अबलक गोडा सजीवला छान, आबलक घोडा सजवला छान, त्यावर लाल जन सामान,
हां.
गळ्यामध्ये घुंगराच्या माळा दोन, आज काय काय आहे. मग तितके म्हणत होते, पण तिकडे लक्ष दिलं नाही. फक्त काम करेन, बटा होऊन जाणार.
नाही, याचा अर्थ काय आहे की तुम्ही हे जुनं पारंपरिक ही सावळजकर मंडळी तर गात होतीच, पण तुमचं लक्ष होतं की स्वतःची रचना, स्वतः लिहायचं आणि स्वतः गायचं, याला तुम्ही आयुष्यात महत्त्व दिलं.
होय, स्वतःची रचना. हा, होय,
त्यामुळे तुमची स्वतःची जीवनगाथा खूप सुंदररित्या तयार झाली आणि तुम्ही ही जीवनगाथा लिहून पण काढली आणि ती बंडल तुम्ही असं बायडिंग करून ठेवलेलं आहे, हे कसं काय वाटलं हे करून ठेवायला?
तयार झाली लिहून काढून. होय, हे बायडिंग करून ठेवल्यावर पुन्हा 5-7 गीतं झाली. देवा ही लवकर बंद कराय का लावलं? मी म्हातारा झालोय म्हणून बंद केलं. तुला कळत नाही का म्हातारपणी आता पुढं आता ही तुकडं कशात घालू? ह्या पेड्याच्या बारा बैत्याची लावणी, पुन्हा सांगतो सांगली जिल्ह्याची लावणी त्यात नाही.
नाही ते झालं, पण तुम्ही काय केलं माहिती आहे का, हे सगळं तुम्ही लिहिलेलं सगळं गोळा केलं, लिहिलं, ते असं लिहून कुठं तर टाकून दिलं नाही, सगळे फोटो संकलन, तुम्ही संकलन बाब खूप मोठं केलं आणि कुठल्याही कलावंताने केलं नाही.
हां, नाही.
फोटोचं संकलन असेल किंवा त्या असणाऱ्या त्या जीवनगाथेचं संकलन असेल, त्या तुम्ही ते प्रसंग, ती लावणी, तो फोटो चिकटवला, म्हणजे तुम्ही एवढं मोठं काम केलेलं आहे की
बरोबर. हो.
होय.
खरोखर तुम्ही महाराष्ट्रातल्या या तमाशा पड्या मालिकेमध्ये तुम्ही खरोखर एखाद्या महाराष्ट्र शासनाच्या पुरस्काराच्या योग्यतेच्या आहात. हे मी नाही सांगत की महाराष्ट्रातले अनेक रसिक सांगतील आणि तुमच्यासाठी तुम्ही खूप मोठं काम केलं. तुम्हाला अपेक्षा नाही, मान्य आहे, पण प्रत्यक्षरित्या तुम्ही खूप मोठं काम केलं आहे आणि खरोखर तुमचं काम बापू खूप मोठं आहे. धन्यवाद.